राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं जे काही निधन आहे की खरं विश्वास अजूनही न बसण्यासारखी गोष्ट आहे अजूनही असं मनाला विश्वास वाटत नाही की दादा नाहीत एक मोठा आ, या राज्याचं मी म्हणेल एक मोठं नेतृत्व हरपलेलं आहे विशेषतः आमच्या ग्रामीण भागासाठीचं सा या राज्यातलं नेतृत्व आज नाहीसं झाल्याची मोठी जाणीव आम्हाला आहे दादांचं गेल्या काही वर्षात अत्यंत जवळून त्यांचं काम बघण्याची मला संधी मिळाली होती आणि त्यांच्या कामाबद्दल आता काय बोलावं खरं अक्षरशः झपाटल्यासारखं सा वेळेचं भान ठेवून प्रश्नांची जाणीव असणारे नेतृत्व आणि प्रचंड झपाटलेल्या कामाने झपाटलेला माणूस असं त्यांचं व्यक्तिमत्वाचं वर्णन खरं मी करेल आणि त्याचबरोबर आपल्या कार्यकर्ते असतील त्यांचं देखील त्यांना जीव लावणारा वेळ प्रसंगी स्पष्ट वक्ते पण असेल मनातून मात्र अत्यंत प्रेमळ त्यांचा स्वभाव होता हे मी अत्यंत जवळून खरं बघितलेलं आहे अगदी माझ्या विधानसभा निवडणुकीत माझा पराभव झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळीच आठ साडेआठ वाजता त्यांचा मला फोन आला होता कुठेतरी कायम एक अजित दादा म्हटलं की मनात कुठेतरी एक आधार असल्याची भावना असायची आज अस तो आधार कुठेतरी नाहीसा झाल्याची भावनेनी मन त्या ठिकाणी व्यथित झालेलं आहे हे या राज्याचं मी म्हणेल कधी न भरून येणारं नुकसान आज झालेलं आहे त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो